आपल्या राज्यातली जी वीज आहे ही देशातल्या सगळ्या राज्यांमधली सगळ्यात महाग वीज आहे. हे बाकीच्या इंडस्ट्रीयल एरियाला देखील उत्तेजना देणारं कारण आहे की भाई लाईटच्या बिलमुळं आम्ही इथून चाललेलो आहे. की सोलरचे स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमध्ये ज्या 3 शिफ्टमध्ये चालतात 25 ते 30% वीज दर त्यांचे वाढणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. 10 किलोवॅटच्या वरच्यांना आपण जे इन्सेंटिव्हाइज करत होतो सोलरचं, ते इन्सेंटिव्हायझेशन याच्यामध्ये बंद झालेलं आहे. mahavitnan सोबत अजून 2-3 कंपन्या जर कॉम्पिटिशनमध्ये आणल्या तर महावितरणची देखील सेवा त्याच्यातून सुधारण्याची शक्यता आहे. तर असं एखादं धोरण राज्य सरकार आणणार आहे का? महाराष्ट्र सोलर मॅन्युफॅक्चरर असोसिएशन असेल किंवा नाशिक इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरर असोसिएशन असेल, अशा लोकांना बोलून आपण एखादी बैठक अधिवेशन संपण्याच्या आत या प्रतिनिधींबरोबर घेणार आहात का? सभापती महोदय, एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. खरं तर मला सरकारचं अभिनंदन करायचं आहे की 1 जुलै 2025 पासून आपल्या राज्यातील विजेचे दर कमी करण्याच्या दृष्टीने सरकारने पहिल्यांदा 10% दर कमी करण्याचा आणि टप्प्याटप्प्याने पुढच्या 5 वर्षात 26% दर कमी करण्याचा निर्णय खरं तर सरकारने घेतला, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. परंतु सरकारने निर्णय घेतला, सगळेच वचननाम्यातले विषय होतातच असं नाही, परंतु हा विषय झालेला आहे त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करतो.
हो जगदाळे,
सभापती महोदय, हे सांगत असताना मला हेही सांगितलं पाहिजे की आपल्या राज्यातली जी वीज आहे ही देशातल्या सगळ्या राज्यांमधली सगळ्यात महाग वीज आहे. ती वीज म्हणजे महाराष्ट्राची 10.5 रुपयाचं पर युनिटची कॉस्ट इंडस्ट्रियलसाठी आहे, जेव्हा की ती तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू सारख्या राज्यांमध्ये 6-7 रुपयापर्यंत आहे आणि गुजरात सारख्या राज्यात तर ती 5 रुपयापर्यंत आहे.
जगदाळे, जगदाळे.
आपण एकीकडे म्हणतो की गुजरातला उद्योगधंदे चाललेले आहेत आणि त्यावेळेस आपण त्याला राजकीय वळण देतो, मात्र ते देत असताना गुजरात या उद्योगांसाठी काय काय करतंय याच्याकडे देखील लक्ष खऱ्या अर्थाने आपण देणं गरजेचं आहे.
आता हा मला वाटतं ह्याचा चाललाय ना. हं? ही झाली का 97ची? 101चं काय झालं? पाटणावर ठेवलं का?
आणि म्हणून मला असं वाटतं की या चर्चेच्या माध्यमातून मला सभागृहाचं लक्ष याच्याकडे वेधायचं आहे. सभापती महोदय, या 1 जुलै 2025च्या नवीन दरांनुसार जे MERC जे एक वैधानिक अशी संविधानिक अशी बॉडी आहे, जे खऱ्या अर्थाने रेटच्या बाबतीमध्ये, विजेच्या दराच्या बाबतीमध्ये रेग्युलेटरी ऑथॉरिटी आहे, ते ठरवत असतात, त्याच्या सुनावण्या घेतात, लोकांना तिथं ऑब्जेक्शन घेण्याचे अधिकार आहेत.
नाही, काय नाही. किती वेळ द्यायचा आहे का ह्याला?
त्या सुनावण्या होत असताना त्या खरं तर मंत्री महोदय मला आपल्याला निदर्शनास आणून द्यायचं आहे की कोविडनंतर, कोविडच्या काळात त्या ऑनलाईन झाल्या आणि आता सातत्याने त्या ऑनलाईनच होत आहेत.
किती आहेत हे? दोन, तीन, तीनच आहेत ना? 15-15 मिनिटात, 15-15 मिनिटात या फार झालं.
त्यामुळे अनेक लोकांनी रिप्रेझेंटेशन करून सुद्धा त्यांना संधी मिळाली नाही, अशी देखील तक्रार अनेक उद्योजकांनी आणि त्यांच्या संघटनांनी माझ्याकडे केलेली आहे.
कितीला सुरू केलं याने?
त्याचे काही निवेदनं तरी देखील माझ्याकडे आहेत. मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि ऊर्जा मंत्री महोदयांना यापूर्वीच ते निवेदनं खरं तर दिलेले आहेत.
ठीक आहे.
उदाहरणच द्यायचं म्हणून नाशिक industry मॅन्युफॅक्चरर असोसिएशनचं एक निवेदन हे खरं तर आमच्याकडं आलं एप्रिल महिन्यामध्ये.
आणि एप्रिल महिन्यामध्ये ते आलं आणि त्याच्यानंतर 1/7/2025ला त्या निवेदनात त्यांनी असं म्हणणं आलं होतं की विजेचे दर तातडीने कमी करण्याचं धोरण शासनाने घ्यावं, अन्यथा आम्हाला उद्योगधंदे चालवणं अवघड आहे. हे 1, 2, 4 फॅक्टरी नाही तर पूर्ण इंडस्ट्रीयल एरियाच्या सगळ्या असोसिएशननी खऱ्या अर्थाने निमा म्हणून ती संस्था आहे. मागच्याही अधिवेशनात मी हा प्रश्न मांडला होता, त्यावेळेसही आपणच उत्तर दिलं होतं आणि लवकरच त्याची दखल घेऊ असं सांगितलं होतं. मात्र त्या मार्च नंतरच्या अधिवेशनानंतर त्याच्यात कुठल्याही पद्धतीचा संवाद आपण निमाबरोबर सरकार म्हणून साधला नाही आणि त्याचा परिणाम आज असा झाला आहे का 1/7/2025ला एक बातमी येते की भगवती स्टील नावाची आमच्या माळेगाव सिन्नरमधली एक फॅक्टरी जी 1995 सालापासून तिथं चालू होती, 500पेक्षा जास्त कामगार तिथं काम करतायत, ती फॅक्टरी बंद करण्याचा निर्णय त्या मालकांनी घेतला आणि आता ती फॅक्टरी पुढच्या काही महिन्यामध्ये बंद होईल आणि त्या 500 लोकांवर उपासमारीची, आणि फक्त 500 लोकांपुरता प्रश्न नाही, त्याच्या आजूबाजूच्या आणि आजूबाजूची जी इकोसिस्टीम आहे त्याच्यावर अवलंबून असलेले वेगवेगळे व्यवसाय आहेत, या सगळ्यांवर हा परिणाम, हजारो कुटुंब खऱ्या अर्थाने त्याच्यातून देशोधडीला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. सभापती महोदय, हा काय पहिलाच भगवती स्टील आहे असं मी मानत नाही. 2016 पूर्वी इथं माळेगाव MIDCमध्येच 31 कारखाने होते स्टीलचे, फक्त एक हब होत होतं स्टीलचं माळेगाव सिन्नर तालुका, आणि आज तिथं फक्त 9 कार्यरत आहे आणि त्यातले पण फक्त 2च 3 शिफ्टमध्ये म्हणजे पूर्ण क्षमतेने खऱ्या अर्थाने चालतायत. आणि याचं कारण अनेक असतील, याच्या कारणांमध्ये मी जात नाही, परंतु कारण जे त्यांनी पब्लिकली सांगितलेलं आहे भगवती स्टीलनी, ते बाकीच्या इंडस्ट्रीयल एरियाला देखील एक मला असं वाटतं का उत्तेजना देणारं कारण आहे की भाई लाईटच्या बिलमुळं आम्ही इथून चाललेलो आहे, electricity च्या बिलमुळं आम्ही इथून चाललेलो आहे. हे कारण मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांसाठी अतिशय खऱ्या अर्थाने धोकादायक आहे. सभापती महोदय, मला आपल्याला या निमित्ताने एक सांगायचं की एका बाजूला आपली विजेचे जे दर आहेत ते खूप जास्त आहेत आणि ठीक आहे, त्याच्याबद्दल शासनाने दखल घेतलेली आहे, MERCने जाहीर केलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं आहे, 26% पुढच्या 5 वर्षात आपण टप्प्याटप्प्याने कमी करणार आहे.
नाही, बोर्डीकर मॅडम घेणार आहेत ना याचं उत्तर? याचं उत्तर बोर्डीकर मॅडम घेणार आहेत ना? याचं उत्तर बोर्डीकर मॅडम.
याच्यात इंडस्ट्रीयल रेट्समध्ये आणि कमर्शियल रेटमध्ये किती मोठा फायदा होणार आहे हे देखील खरं तर संशोधनाचा विषय आहे, परंतु आता आपल्याला माहिती की आत्ताच तो निर्णय लागू झाला आहे, तर येणाऱ्या काळामध्ये ते देखील आपल्या लक्षात येईल. परंतु आज माझ्याकडे the Maharashtra solar manufacturer association आणि पुन्हा एकदा नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर असोसिएशन यांचे 2 निवेदनं माझ्याकडे खऱ्या अर्थाने आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे, विजेचे जो निर्णय खरं तर आपण घेतलेला आहे याच्यामुळे स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमध्ये ज्या 3 शिफ्टमध्ये चालतात 25 ते 30% वीज दर त्यांचे वाढणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचं कारण त्यांनी जे सांगितलंय ते असं सांगितलं की सोलरचे 10 किलोवॅटच्या वरच्यांना आपण जे इन्सेंटिव्ह करत होतो, इन्सेंटिव्हाइज करत होतो सोलरचं, ते इन्सेंटिव्हायझेशन याच्यामध्ये बंद झालेलं आहे. म्हणजे एका बाजूला आपण दर कमी करण्याची घोषणा केली, दुसऱ्या बाजूला जे इन्सेंटिव्ह सोलरचे होते ते आपण कमी करतोय आणि त्याच्यामुळे रेट वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही असं त्यांनी सांगितलंय. आणि जे लार्ज इंडस्ट्रीज आहेत त्या लार्ज इंडस्ट्रीमध्ये 8 ते 12%पर्यंतचे रेट वाढू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. आता सरकारही याच्यावर ठामपणे काही सांगू शकणार नाही आहे आणि आम्ही काही सांगू शकत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 2-3 महिन्यातच निश्चितच हे सगळं स्पष्ट होणार आहे. सभापती महोदय, एका महत्त्वाच्या विषयाकडं मला लक्ष वेधायचं आहे. आपणही ग्रामीण भागामधूनच येतात, आम्ही ग्रामीण भागामधूनच येतो, मंत्री महोदय पण ग्रामीण भागातूनच येतात. एका बाजूला रेट खूप जास्त आहे, दुसऱ्या बाजूला इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये देखील आपण खूप मागे आहोत. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो की आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये जे एक्स्ट्रा हाय व्होल्टेजचे जे EHV ज्याला म्हणतो आपण, जे महाराष्ट्रात साधारणतः 400-500 EHV असतील, आमच्याकडे 3 EHVमधून लाईट येत असते. आणि सहज आम्ही प्रत्येक वेळेस पाहतो, आपणही ग्रामीण भागात राजकारण आणि आपण लोकप्रतिनिधित्व करताय, सगळ्यात जास्त मागणी जर आपल्याकडे कोणाची लोकांची असेल, शेतकऱ्यांची असेल तर ते डीपींच्या बाबतीमध्ये आहे आणि आपण त्या पुरेशा देऊ शकत नाही, त्यासाठी कुठलाही निधी नाही, फक्त जिल्हा नियोजन समितीमधूनच आपण ते देऊ शकतो. ही आजची वस्तुस्थिती आहे. आणि आज आमच्या तालुक्यामध्ये मी सहज आकडेवारी म्हणून सांगतो, हे सगळ्या राज्यातल्या सगळ्या तालुक्यांची परिस्थिती आहे. आमच्या तालुक्यामध्ये 212 ज्या डीपी आहेत त्या ओव्हरलोडेड आहेत. जे 63च्या डीपीवर 100चा लोड आहे, 100च्या डीपीवर 150चा लोड आहे, म्हणजे 212 ओव्हरलोडेड आहेत. आणि 58 अशा डीपी आमच्या तालुक्यामध्ये आहेत की ज्या रोज बंद पडतायत, म्हणजे त्याला किती वेळा रिपेअर केलं तरी त्या नादुरुस्तच अवस्थेत राहतात, त्याचे वेगवेगळे कारणं असतील. आमच्या तालुक्यामध्ये 3311चे 17 सबस्टेशन आहे, 11 kVAचे 93 आहे, 13 kVAचे 7 आहेत. आणि आमची अनेक वर्षांची मागणी MIDC Sangamner जे आहे, आमच्या औद्योगिक वसाहत आहे, तिथे एक वेगळं सबस्टेशन व्हावं. मेंढवण म्हणून आहे, तिथे एक सेपरेट सबस्टेशन व्हावं. आम्ही मागच्या काळामध्ये एक मास्टर प्लॅन आमच्या तालुक्याचा केला, कदाचित तो आदर्शवत मास्टर प्लॅन राज्याच्या दृष्टीने असेल की एका तालुक्याला विजेच्या बाबतीमध्ये परिपूर्ण करत असताना किती कसं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवलं पाहिजे याचा एक प्लॅन आम्ही केलेला आहे. साधारणतः 40-50 कोटी रुपयाचा तो प्लॅन आहे, परंतु आपण निधीची तरतूद त्याच्यामध्ये करू शकत नाही. म्हणजे एका बाजूला आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये पण मागे पडतोय, दुसऱ्या बाजूला रेटच्या बाबतीतही आपण पुढे जातोय. म्हणून मला असं वाटतं सभापती महोदय की याच्यामध्ये खरं तर सरकारने लक्ष घालणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने मुंबईमध्ये बेस्ट असेल, टाटा, अदानी असे 3 कंपन्या खरं तर लाईट प्रोव्हाइड करायचं काम करता, electricity प्रोव्हाइड करायचं काम करता. याचा परिणाम असा झालेला आहे की बेस्ट, टाटा आणि अदानी या तिघांमध्ये जे कॉम्पिटिशन आहे त्या कॉम्पिटिशनमुळे रेट्सही चांगले राहत आहेत आणि सर्व्हिसही चांगली मिळते आहे. आणि या तिघांपेक्षाही आमचे जे महाराष्ट्र सरकारच्या कंपन्यांचे जे रेट आहेत ते जास्त आहेत. आणि म्हणून असं एखादं धोरण आपल्याला राज्यामध्ये आणता येणार आहे का? गुजरातमध्ये देखील अशा पद्धतीचं 2-3 कंपन्यांच्या माध्यमातून आपण electricity सप्लाय देतोय, त्याच्यामुळे तिथे देखील आता कॉम्पिटिशन गुजरातमध्ये आहे. तशी राज्यात आपल्या महाराष्ट्रात देखील फक्त आपण महावितरणच्याच ऐवजी महावितरणसोबत अजून 2-3 कंपन्या जर कॉम्पिटिशनमध्ये आणल्या तर महावितरणची देखील सेवा त्याच्यातून सुधारण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर रेट देखील कॉम्पिटेटिव्ह होऊ शकतात. तर असं एखादं धोरण राज्य सरकार आणणार आहे का, हा माझा पहिला प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की सोलरच्या बाबतीमध्ये, ग्रीन पॉवरच्या बाबतीमध्ये देखील आपलं धोरण अतिशय, महाराष्ट्राचं धोरण अतिशय ॲग्रेसिव्ह आहे. आपण चांगल्या पद्धतीने महाजेनको त्याच्यामध्ये काम करते आहे, परंतु हे धोरण करत असताना हे ज्या असोसिएशन आहेत ह्या मॅन्युफॅक्चरर लोकांच्या, अशा लोकांना देखील विश्वासात घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे the Maharashtra solar manufacturer association असेल किंवा नाशिक इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चर असोसिएशन असेल, अशा लोकांना बोलून आपण एखादी बैठक अधिवेशन संपण्याच्या आत या प्रतिनिधींबरोबर घेणार आहात का, जेणेकरून त्यांचे जे शंका कुशंका असतील या नवीन धोरणाच्या बाबतीत त्याच्यावरही चर्चा होऊ शकते. आणि सभापती महोदय, तिसरा आणि एक मला शेवटचा प्रश्न आपल्याला जो या निमित्ताने विचारायचा आहे तो म्हणजे 25 जूनच्या या MERCच्या निर्णयामध्ये 10 kVA पेक्षा जास्त वापर असलेल्या उद्योजकांचा जो नेट मीटरिंगचा जो लाभ होता तो बंद झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या पूर्वीच्या सगळ्या सवलती बंद होणार आहेत. तर ह्या पूर्वीच्या सवलती खरंच बंद होणार आहेत का, असे तीन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. आणि मंत्री महोदयांना विनंती आहे की उत्तरही थोडं स्पेसिफिकच आपण द्यावं, म्हणजे थोडंसं चर्चेला काहीतरी अर्थ राहील.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य Satyajeet Tambe सुरुवातीलाच मान्य केलंय की महाराष्ट्र सरकारने विजेचे दर कमी करण्यासाठी चांगल्या उपाययोजना केलेल्या आहेत. येणाऱ्या दिवसांमध्ये विजेची मागणी लक्षात घेता आपण महाराष्ट्र सरकारने चांगला रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला सौर व अपारंपरिक ऊर्जा ही मोफतमध्ये मिळणार आहे. आणि म्हणून आपण MERCकडे त्या ठिकाणी 5 वर्षाचा टेरिफ प्लॅनसाठी आपला तो मंजूर झालेला आहे आणि टप्प्याटप्प्याने दरवर्षी आपला विजेचे दर हे कमी होणार आहेत. आपण सांगितलं की इतर राज्यांमध्ये विजेचे दर हे कमी आहेत, पण असं काहीच नाही, कारण की ज्या आपल्या industry, भगवती इंडस्ट्रीबद्दल आपण बोललेला आहात, तर आपल्याकडे इंडस्ट्रीजसाठी म्हणजे युनिट पर युनिट जरी रेट आपल्याला जास्त वाटत असणार इतर राज्यांच्या कम्पॅरिझनमध्ये, पण आपण वेगवेगळे इन्सेंटिव्ज देतो. जसं की उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यासाठी आपण डी झोनमधल्या इंडस्ट्रीजसाठी इन्सेंटिव्ह देत असतो. परत तरीसुद्धा कम्पॅरिझन जर केलं तर महाराष्ट्राची वीज ही इंडस्ट्रीवाल्यांना कमी आहे.
बसून बोलू नका, बसून बोलू नका, मध्ये बोलू नका. तुम्हाला बोलायला देणार ना त्यावेळेला बोला.
म्हणूनच आपल्या राज्यामध्ये सभापती महोदय ह्या वर्षभरामध्ये 400 नवीन उद्योग उभे राहिलेले आहेत. आणि स्टील इंडस्ट्रीच्या बाबतीत आपण बोललात तर 2% स्टील उद्योगांची वीज वापरसुद्धा वाढलेला आहे. त्याचबरोबर आपण मागणी केली आहे की आपल्या संगमनेर MIDCसाठी सुद्धा आणि DP fail होतात ही आपली अडचण आहे. तर DP fail होतात हे आपल्या ग्रामीण भागात नेहमी आपल्याला बघायला मिळायचं, परंतु आपण आता मुख्यमंत्री महोदयांचा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 ही कार्यान्वित झाल्यामुळे DP fail होण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. 48 तासाच्या आत आपण जर एखादी DP fail झाली तर ती देण्यात येते. आणि ह्या अनेक वर्षांपासून आपण सांगितलं 63चा DP पाहिजे, तो ओव्हरलोडेड आहे, 100चा तिथे आपण बदलला पाहिजे. तर त्यासाठी आपण 3700 नवीन निरंतर योजनेअंतर्गत, निरंतर वीज योजनेअंतर्गत 3700 नवीन 871 हे नवीन रोहित्रे बदलण्यासाठी त्याचं काम चालू केलेलं आहे. आणि त्यासाठी आपण 2023-24मध्ये 300 कोटी रुपये आणि 24-25मध्ये 550 कोटी रुपयाची निधी वितरित केला. आणि ते सुद्धा प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या गरजेप्रमाणे रोहित्र बदलणं चालू आहे. आणि आपल्या संगमनेर MIDCमध्ये सुद्धा ज्या अतिरिक्तचा आपल्याला 33 kV substation वगैरेची मागणी जी आहे ती आपण RDSS योजनेमधून घेतलेली आहे. आणि तरी देखील जर कमी असतील तर आपण ADB योजना जी नवीन आणणार आहोत, ज्यामध्ये आणखीन काही स्ट्रेंथनिंग करण्याची गरज आहे, त्यातून आपण घेऊया. आणि आपली जी मागणी आहे की निमाच्या मंडळींसोबत आपण MERC जेव्हा रेट जाहीर करते तेव्हा 1 महिन्यापर्यंत MERC हे आपल्याला आपण आपले अपील करू शकतो. काही तक्रारी असतील तर त्यासुद्धा आपण त्या ठिकाणी कळवू शकतो. आणि कोरोनाच्या काळामध्ये ऑनलाईन झालं होतं, पण यावर्षी प्रत्यक्षात प्रत्येक विभागामध्ये MERCनी जाऊन त्या ठिकाणी हरकती घेतलेल्या आहेत आणि हरकती खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक हरकतीचं निवारण किंवा करणं शक्य झालेलं नाही. काही रिपिटेटिव्ह हरकती असतात, त्यामुळे प्रत्येक इंडिव्हिज्युअलच्या हरकतींवरती काय उपाययोजना केलेली हे शक्य झालं नसेल. परंतु आपण आपल्याला जर निमाला ज्या काही अडचणी होत्या किंवा ज्या त्यांच्या म्हणणं होतं ते मांडण्यासाठी त्यांनी MERCनी वीज दर जाहीर केल्यानंतर 1 महिन्याची जी वेळ होते त्यामध्ये त्यांनी त्यांच्या सूचना त्या MERCपर्यंत मांडणं हे अपेक्षित होतं आणि त्यांनी त्या मांडलेल्या सुद्धा आहेत. आणि ह्या सगळ्यांच्या सूचना गृहीत धरून MERC निर्णय करत असते. त्यामुळे जर आपल्याला काही अडचणी असतील, त्यामध्ये काही आपल्या शंका असतील तर आपण MERCच्या घोषित टेरिफ पिटिशन बाबत आपण शंका असेल तर आपण क्लॅरिफिकेशन पिटिशनसुद्धा दाखल करू शकतो. हे सगळे या ठिकाणी पारदर्शकता प्रत्येक गोष्टीमध्ये ठेवली जाते. तरी देखील आपल्या ज्या काही मागण्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत आपल्या ह्या सगळ्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपण बैठक लावू. आपल्या नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉरचे लोक, निमाचे लोक आणि आपले सोलार इन्फ्रास्ट्रक्चरवाले जी मंडळी असतील त्या सगळ्यांची एक बैठक आपण मुख्यमंत्री महोदयांसोबत लावूया.
फक्त एकच करेक्शन या ठिकाणी करायचं आहे. मंत्री महोदयांनी उत्तरात देताना सांगितलं की महाराष्ट्राचं जे महावितरणचं जे कारभार आहे तो अतिशय चांगला आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. किंबहुना तो आणि रेटच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की राज्यात आपल्या राज्याचे रेट जास्त नाहीत अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर दिलं. मला असं वाटतं हे अत्यंत चुकीचं उत्तर आहे.
उद्या घ्यायची.
मंत्री महोदय, मला आपल्याला सहज केंद्र शासनाने 12व्या इंटिग्रेटेड रेटिंग ऑफ डिस्कॉम्स हा 22-23चा रिपोर्ट काढलेला आहे आणि हा दरवर्षी रिपोर्ट येत असतो. आणि या रिपोर्टमध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय आता आपल्याला की मुंबईच्या अदानी electricity मुंबई याला A+ grading मिळून ते नंबर 1ला आले, हे खरं आहे का?
ट्रान्सफर करणार म्हणजे?
आणि महाडिस्कॉम हे C grade येऊन 48व्या नंबरला देशात आलं, हे खरं आहे का?
अदानी हे A+ आलेलं आहे आणि डिस्कॉम सुद्धा आज चांगल्या परिस्थितीमध्ये, कारण की आपण अध्यक्ष महोदय, आपण शेतकऱ्या
नका.
अध्यक्ष महोदय, ह्याबद्दल अधिकची माहिती घेऊन आपल्या पुढे सादर करण्यात येईल.
सभापती महोदय, फक्त दोन गोष्टी मला मंत्री महोदय आपल्याला या निमित्ताला सांगायचं आहे की माझ्यासमोर पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनचा रिपोर्ट आहे जो मी तुम्हाला मागाशी सांगितला होता आणि तो केंद्र शासनाच्या पॉवर मिनिस्ट्रीनी केलेला रिपोर्ट आहे, यांनी त्यांनी खाजगी संस्थेनी नाही. त्याच्यात 1 नंबरला अदानी आहे, 2 नंबरला टॉरंट पॉवर सुरत आहे, 3 नंबरला टॉरंट पॉवर अहमदाबाद आहे, 4 नंबरला दक्षिण गुजरात आहे, 5 नंबरला उत्तर गुजरात आहे आणि 47 नंबरला Maharashtra state electricity distribution company म्हणजे महाडिस्कॉम याच्यामध्ये आहे. म्हणून मला ही गोष्ट आपल्याला सभापती महोदय निदर्शनास आणून द्यायची आहे की महावितरणचं काम सुधारणं अत्यंत गरजेचं आहे, यासाठीची ही सगळी चर्चा आहे. त्याच्यामुळे MERCचा किती अधिकार आहेत, कोणाचे काय अधिकार, हे सगळं जरी असलं तरी मला असं वाटतं की विभाग म्हणून आपण याच्यामध्ये लक्ष घालून आपल्या ग्राहकांना न्याय शेतकऱ्यांपासून ते इंडस्ट्रीपर्यंत सगळ्यांना आपण कसा देणार हा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा मुद्दा.